आज आपण या व्हिडिओमध्ये lauki chi bhaji बनवणार आहोत. तर लौकीची भाजी बनवताना त्यामध्ये एक असं इन्ग्रेडियंट्स टाकणार आहे की एकदम भाजी चविष्ट होणार आणि सहसा louki खाल्ल्या जात नाही, तर या पद्धतीने केली ना तर खूप मस्त अशी भाजी लागते, सगळे आवडीने खातील. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे louki घेतलेली आहे. आता तिला स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचे छिलके काढून घ्यायचे. तर या लौकीचा पूर्ण म्हणजे छिलक्यांचा सुद्धा वापर होतो आणि वापरू शकतो आपण. तर या छिलके जे काढून घेतलेले आहे मी, तर हे बिलकुल फेकायचे नाही, याचे पराठे बनवू शकता एक वेगळ्या पद्धतीने. त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला इथे कमेंटमध्ये सांगू शकता. आता यासोबत आपल्याला आलू टाकायचे आहे ही lauki chi bhaji करताना. तर मी इथे दोन आलू घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे छिलके काढून घ्यायचे. हे छिलके फेकायचे नाही, तुमच्याकडे झाडं वगैरे असतील तर त्या झाडांमध्ये टाका, छान असं कंपोस्ट तयार होते. किंवा वेगळं कंपोस्ट तुम्ही तयार करत असाल तर त्यामध्ये सुद्धा टाकू शकता, पण फेकू नका, याचा यूज होतो. आणि आता louki आपण छिलून घेतलेली होती, म्हणजे छिलके काढून घेतले, त्याचे पीसेस कट करायचे आणि त्याचे जे आहे ना तुकडे करून घ्यायचे, म्हणजे काप जसे तुम्हाला पाहिजे बारीक मोठे तसे तुम्ही इथे करू शकता. फक्त ही जर कोवळी असेल तर जशीच्या तशी कापायची, पण थोडी अशी बिया जाडसर किंवा जरड वाटत असतील ना तर बियाचा जो आहे त्या काढून टाकायच्या. आता लौकीचे जे आहे ना काप करून झालेले आहे. आता इथे मी आलूसुद्धा छान असे कट करून घेणार आहे, जसे तुम्हाला आवडतात त्या पद्धतीने बारीक मोठे इथे तुम्ही पीसेस कट करून घ्या. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं. तर एका वाट्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी लौकीचे पीसेस आणि आलू चे काप चांगले धुवून घेणार आहे. तर मी इथे आलूचे काप टाकलेले आहे, चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच पाण्यामध्ये मी इथे लौकीचे पीसेस टाकणार आहे आणि ते सुद्धा चांगले स्वच्छ धुवून घेणार आहे. तर छान स्वच्छ धुवून झालेले आहे, आता हे काढून घ्यायचे. तर बघू शकता, खरंच सांगते एवढी चविष्ट लागते ना ही भाजी, नक्की करून बघा. तर माझ्या या व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे धन्यवाद. तर समोर रेसिपी बघाच. तर बघू शकता आता काढून ठेवलेली आहे. आणि आता एक कढई घेतली, त्यामध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलं, बघू शकता तेल आपल्या गरजेनुसार तुम्ही इथे घेऊ शकता, एकदम जास्त नाही कमी नाही. तर तेल तापलं की त्यामध्ये टाकलेली आहे मोहरी. मोहरी टाकली आणि तडतडणं झालं की त्यानंतरच जिरं टाकायचं. तर तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची या स्टेजला आणि यामध्ये टाकायचा कांदा. तर कांदा छान असा परतून घ्यायचा. आता राई जिरं टाकताना गॅसची फ्लेम लो ठेवली होती, पण आता थोडंसं गॅसची फ्लेम वाढवायची. कांदा छान परतून घ्यायचा, थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्त्याचा छान असा फ्लेवर येतो या भाजीमध्ये, तर मी नक्की टाका आणि छान असं परतून घ्यायचं. तर बघू शकता कांदा छान एक ते दीड मिनटं तरी चांगला परतून घ्यावं लागेल. आता कांदा छान असा परतून झालेला आहे, बघू शकत असाल तुम्ही, छान असा थोडासा आकुसल्या गेलेला आहे. तर एक ते दीड मिनटं तरी साधारण लागतात मीडियम फ्लेमवरती, हाय फ्लेम बिलकुल करायची नाही. यामध्ये टाकून घ्यायची आता अद्रक लसूणची पेस्ट. तर मी इथे एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती सुद्धा चांगली अशी परतून घ्यायची. छान मसाले परतले गेले ना तर भाजी एकदम चविष्ट होते. इथेच मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे कांदे सुद्धा जे काही आहे शिजल्या जातील, थोडेफार राहिलेले आहेत ते. आणि मी जे भाजीला प्रमाण लागणार आहे त्यानुसारच इथे मीठ टाकलेलं आहे. जर नंतर लागलं तर तुम्ही थोडंसं टाकू शकता. आता इथे मी मसाले टाकून घेणार आहे. तर हळद टाकलेली आहे, हळद, धनिया पावडर आणि तिखटसुद्धा घेतलेला आहे. तर तुम्ही इथे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि गॅसची फ्लेम आता लो ठेवायची आणि चांगले मसाले भाजून घ्यायचे. जर तुम्हाला अद्रक ल म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर का आलू टाकायचे असेल तर तुम्ही तेव्हासुद्धा आलू टाकू शकता आणि छान असे परतून घेऊ शकता. पण मी इथे आधीच मसाला टाकलेला आहे, त्यामुळे मी आधी मसाला परतून घेणार आहे. तर मी इथे एक ते दीड टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला, तो छान परतून घ्यायचा. चांगला टोमॅटो जे आहे ना चांगले मऊसूत होतपर्यंत बघू शकता. आणि अशा प्रकारे हा चमच्याने जे आहे ना स्मॅश करायचं. आणि यामध्ये आता शेवटी मी गरम मसाला टाकणार आहे. आधीच मी गरम मसाला टाकलेला नव्हता जेव्हा मी हळद तिखट वगैरे टाकलेलं होतं. आता या टमाटर वगैरे शिजल्यानंतर तेव्हा टाकलेला, तर थोडंसं टाकलेलं आहे बस. आणि आता मी टाकून घेणार आहे आलू. तर आलू तुम्ही हे अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर सुद्धा आलू टाकू शकता, तेव्हासुद्धा छान असे आलू परतले जातात, तर तुम्ही तेव्हासुद्धा टाका. तर नंतर मी इथे आलू टाकून घेतलेला आहे आता आणि चांगलं परतून घ्यायचं. तर याला एखादी वाफ तरी घ्यायची चांगलं परतून झाल्यानंतर, आणि नंतर मग आपण टाकणार आहे louki. तर मी इथे एक मिनटं तरी याला शिजवून घेतलं वाफेवरती आणि नंतर मग झाकण उघडून चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपण आपल्याला टाकून घ्यायची आहे louki.
तर louki टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं चमच्याने. तर बघू शकता आणि विश्वास ठेवा, खूप मस्त अशी भाजी लागते ही, नक्की करून बघा. louki जे आहे ना पौष्टिक खूप आहे, याचा ज्यूस पिला जातो, पराठे खाल्ले जातात, वडे खाल्ले जातात, खूप छान लागतात, नक्की करून बघा. आणि आता यालासुद्धा चांगलं मिक्स करून झाल्यानंतर वाफ द्यायची. तर वाफ दिली एक मिनटासाठी तरी आणि एक मिनटं झाला की पुन्हा उघडून बघायचं. असं जे आहे ना चार ते पाच वेळा तरी हे तुम्हाला करावं लागेल. एकदम जास्त वेळ शिजू नाही द्यायची, म्हणजे वाफेवर जळू शकते खालून. त्यामुळे जे आहे ना याला असं एक एक मिनटाची वाफ देऊन तर झाकण लावून पुन्हा शिजवून घ्यायचं. झाकण ला काढायचं, पुन्हा मिक्स करायचं, पुन्हा झाकण ठेवायचं. अशा प्रकारे मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपली भाजी जी आहे ना रेडी होते. पण तुम्हाला वाटत असेल की आता भाजी शिजून राहिलेली आहे आणि थोडीशी याला पाण्याची गरज आहे, तर तुम्ही यामध्ये अंगापुरतं पाणी टाकू शकता. तर मी इथे आलू बघितला, शि म्हणजे दाबून बघितलेला आहे, तर तो शिजलेला थोडासा आणि थोडासा शिजायचा बाकी होता, त्यामुळे मी थो थोडंसं बिलकुल अंगापुरतं पाणी टाकणार आहे इथे. म्हणजे थोडंसं जे आहे ना तीन ते चार चमचे म्हणू शकतो तेवढं पाणी टाकलेलं आहे. बस, जास्त आपल्याला रस्सा वगैरे बनवायचा नाही आहे. आणि थोडीशी जी आहे ना louki शिजायची बाकी होती आणि थोडंसं आलू, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून याला चांगली आता अजून एक ते दीड मिनिटाची वाफ द्यायची आणि भाजी आपली अशा प्रकारे रेडी होते. तर बघू शकता भाजी मस्तपैकी रेडी आहे. पण तरीसुद्धा एकदा एक लौकीचा तुकडा आणि एक आलूचा तुकडा दाबून बघायचा. छान असा शिजल्या गेला म्हणजे भाजी आपली ऑलमोस्ट रेडी आहे. तर louki मस्त अशी शिजलेली आहे. आता एक आलूचा तुकडा बघूया. तर बघू शकता मस्त आलूसुद्धा शिजले गेलेले आहे, दिसत असेल तुम्हाला. हा हा सुगंध खूप छान येऊन राहिलेला आहे. तर यामध्ये आता टाकून घ्यायची आहे शेवटी कोथिंबीर, छान स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि lauki chi bhaji आपली ऑलमोस्ट रेडी आहे. तर तुम्ही याला भाकरीसोबत, भातासोबत छान अशी खाऊ शकता, खूप चविष्ट लागते. वरण असलं, पोळी आणि भात आणि ही भाजी असली तर मज्जा येते. आता याला सर्व करून घेऊया. तर तुम्हाला आवडते त्यासोबत तुम्ही खाऊ शकता, भाकरीसोबत, पोळीसोबत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मस्त अशी भाजी ही करून बघा. आणि louki जी आहे ना आलू भाजी करताना लौकीची आलू टाका यामध्ये, खरंच खूप टेस्टी अशी भाजी लागते, म्हणजे अप्रतिम लागते, चविष्ट लागते आणि या पद्धतीने करा, खूप छान लागते, नक्की करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye. Om Sairam सर्वांना.